सरकारचं करायचं काय? एकच पक्ष, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
कांदा दर घसरल्याने शेतकरी हवालदिल, शासनाकडे तातडीने मदतीची मागणी.
या निर्दयी सरकारचं करायचं काय?
राज्यात कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणावर घसरल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले. उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत असल्याने शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने साक्रीच्या तहसीलदारांना निवेदन देऊन शासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. निवेदनात कांद्याचे भाव वाढवण्यासाठी सरकारने हस्तक्षेप करावा, नाफेड आणि NCCFचा कांदा बाजारात आणू नये, मागील तोट्याची भरपाई म्हणून प्रति क्विंटल 1500 अनुदान जाहीर करावे, तसेच बांगलादेश आणि इतर देशांना कांदा निर्यात सुरळीत करावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशाराही संघटनेने दिलाय. या निवेदनावर संजय भदाणे, जिल्हाध्यक्ष सुरेखाबाई पाटील, महिला जिल्हाध्यक्षा गंगाधर शिंदे, युवराज काकुस्ते, अनिल भामरे, संजय बच्छाव, नितीन खैरनार, धनंजय देसले, अविनाश खैरनार, विलास एखंडे, तेजस देसले, मनोहर पाटील, सुभाष अहिरराव, सुभाष बोरसे, विजय देसले आणि सनी अहिरराव यांच्या स्वाक्षऱ्या. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 12 सप्टेंबरपासून 7 दिवसाचे राज्यव्यापी फोन आंदोलन सुरू आहे. याच्यात मंत्री, खासदार, आमदारांना कांद्याची व्यथा मांडण्यासाठी प्रत्येक शेतकरी बांधव आपण फोन करून मंत्र्यांना व्यथा मांडत आहे कांद्याची. तसेच आज 16 सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले तर कांद्याचा प्रश्न सरकारने लवकरात लवकर मार्गी लावावा. आज जे नाफेड NCCFच्या माध्यमातून आज जो कांदा विविध शहरांमध्ये विक्री होतो ती विक्री सुद्धा लवकरात लवकर बंद करावी, कारण की आज शेतकऱ्यांचा कांदा 8 रुपये दराने विकला जातोय आणि तसेच नाफेड NCCFचा कांदा आज 24 रुपये किलो दराने विकला जातो आहे. म्हणून याच्यावरती सुद्धा सरकारने लवकरात लवकर बंदी आणावी. आणि तसेच आज जो कांद्याचा कायमस्वरूपीचा जो प्रश्न आहे, जसं आंध्र प्रदेश सरकारने प्रति क्विंटल 1200 रुपये हमीभाव जाहीर केला, तसेच आपले महाराष्ट्र सरकारने सुद्धा कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करावा. आणि आज जे कवडी मोल दराने मागील काही महिन्यात कांदा विकला गेलेला आहे, तसाच आज पण जो कांदा कवडीमोल दराने विकला गेलेला आहे, म्हणून सरकारने 1500 रुपये अनुदान जाहीर करावे आणि आज शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा केली गेली पाहिजे. आज शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून मागणी करण्यात येत आहे. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष.